jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 2100 रुपये भाव मिळालाय. तर बाजार समितीत कांदा गोण्यांच्या 13,308 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1500 ते 2100 रुपये असा भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1000 ते 1450 रुपये भाव मिळालाय. तर कांदा नंबर 3 ला 500 रुपये ते 950 रुपये असा भाव मिळालाय आणि गोलटी कांद्याला 800 रुपये ते 1300 रुपये भाव मिळाला व जोड कांद्याला 350 ते 700 रुपये भाव मिळाला. दिनांक 27 मे 2025 रोजी चास तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील गट नंबर 711-2 या ठिकाणी अनधिकृतपणे मुरमांचे उत्खनन झालेले असून त्या ठिकाणावर उत्खननास अपर जिल्हाधिकारी यांनी मनाई आदेश केलेला आहे. सदरील ठिकाणी दिनांक 27 मे 2025 रोजी अंदाजे दुपारी 5:30 वाजता च्या सुमारास दोन लहान मुलांचा त्या सदरील खड्ड्यात बुडून मृत्यू झाला आहे. त्यांची नावे अखिलेश बलराज भिडे वय 10 वर्ष व अनिकेत बलराज भिडे वय 6 वर्ष असे असून त्यांचा मृत्यू झालाय. यास खाण पट्टाधारक कारणीभूत आहे, कारण की खाण पट्टाधारकांनी खाणीचे खड्डे पुरेसे व योग्य असे कुंपण लावून सुरक्षित करणे आवश्यक असते. तसे न केल्यास जर मनुष्य अथवा जनावरे खड्ड्यात पडून अपघात झाल्यास त्यांची जबाबदारी खाण पट्टाधारकांवर राहील असे शासनाच्या अटी शर्तीमध्ये नमूद केले आहे. वरील खाणपट्टाधारकांचे सदरील क्षेत्रास कुठल्याही प्रकारचे कुंपण केलेले नाही आणि त्यामुळे वरील दोन्ही लहान बालकांचा मृत्यू खाणपट्टाधारक जबाबदार आहेत, म्हणून त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच वरील क्षेत्रातून अवैधरित्या खूप सारे गौण खनिजाचे उत्खनन झाले असून वरील क्षेत्राची ATS मोजणी करण्यात यावी असे मागणीचे नियोजन मनसेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना देण्यात आले. कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीच्या कोळपेवाडी येथील गौतम पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटच्या तृतीय वर्ष इलेक्ट्रिकल विभागाच्या 33 विद्यार्थ्यांना विविध नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीसाठी निवड झाली असल्याची माहिती गौतम पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटचे प्राचार्य प्राध्यापक सुभाष भारती व प्लेसमेंट अधिकारी प्राध्यापक कैलास भोसले यांनी दिली आहे. यामध्ये कमिन्स इंडियामध्ये 5, IFB मध्ये 2, इंडोस्कल्प ऑटोकॉम्स मध्ये 8 व आकाश प्रेकिसिओन कॉम्पोनेंट्स मध्ये 18 अशा एकूण 37 विद्यार्थ्यांना निकालापूर्वीच नोकऱ्या मिळाल्यामुळे विद्यार्थी व त्यांच्या पालकांनी समाधान व्यक्त केलं आहे. दरवर्षी महाविद्यालयातील तृतीय वर्षातील सर्वच विद्यार्थ्यांना निकालापूर्वीच नामांकित कंपन्या नोकरीत सामावून घेत आहेत. याबद्दल संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे यांनी सांगितले की इलेक्ट्रिक विभागातील 33 विद्यार्थ्यांना अंतिम निकाल जाहीर होण्यापूर्वीच नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळाली आहे. ही एक उल्लेखनीय आणि इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी बाब आहे. हे यश विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमाचे, शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे आणि महाविद्यालयाच्या प्रशिक्षण व प्लेसमेंट सेलच्या सक्रिय कार्याचे फलित आहे.
गौतम पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट भविष्यात आणखी विद्यार्थ्यांना उद्योग जगतात यशस्वी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार असून हेच आमचे ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलंय. श्रीरामपूर शहरातील माधवबाग क्लिनिक येथील घरफोडीचा तपास लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. पोलिसांनी आरोप्यांकडून 20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दिनांक 13 जून रोजी फिर्यादी कैलास श्रीनिवास सोमाणी यांचे माधवबाग क्लिनिक येथे अज्ञात चोरट्यांनी दरवाजा व कडी कोयंडा तोडून क्लिनिकमध्ये प्रवेश करून दवाखान्यांसाठी लागणारे साहित्य व मेडिकल औषधे असा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील उघडकीस न आलेल्या घरफोडी गुन्ह्यांचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आहेत. कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या गर्भवती महिलेला पुढील उपचारार्थ दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी रुग्णवाहिका सेवा देण्यात हलगर्जीपणा करण्यात आला असल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमातून समोर आली आहे. कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात रुग्णसेवेच्या बाबतीत जर असे प्रकार होत असेल तर ते अतिशय गंभीर आहे. त्यामुळे कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात घडलेल्या या घटनेची शहानिशा करून आपल्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांना केल्या आहेत. कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात मोफत उपचार होतील या आशेवर आलेल्या गर्भवती महिलेची तपासणी केल्यानंतर त्या महिलेला पुढील उपचार करण्यासाठी लोणी येथील रुग्णालयात जाण्याचा सल्ला देण्यात आला होता. परंतु त्या महिलेला लोणी येथील रुग्णालयात जाण्यासाठी रुग्णवाहिकेला फोन करण्यास परिचारिकेने असमर्थता दर्शवत मी फोन लावणार नाही असा पावित्र्य घेतला. रुग्णालयाच्या इतर कर्मचाऱ्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरे देऊन रुग्णवाहिका उपलब्ध असताना देखील त्या गर्भवती महिलेला वेळेत रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात कोपरगाव ग्रामीण रुग्णालय प्रशासनाकडून दिरंगाई करण्यात आली आहे. त्यामुळे अंत्यवस्थ असणाऱ्या त्या गर्भवती महिलेला व तिच्या पतीला मोठा मनस्ताप सहन करावा लागला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सोमवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डीत महाराष्ट्र राज्यात प्रतिबंध असलेला गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्रेत्या इसमांची माहिती काढून त्या ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. त्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनला 3 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यात 27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत.
साकत खुर्द शिवारातील उड्डाणपुलावर अंधारात उभ्या असलेल्या ट्रॅव्हल्स बसला पाठीमागून दुचाकीची जोरदार धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झालाय, तर 2 जण जखमी झालेत. ही दुर्दैवी घटना 8 जून रोजी रात्री 11:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात ट्रॅव्हल्स चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रज्वल बापूसाहेब आदमाणे यांनी फिर्याद दिली आहे. ते आणि त्यांचे सहकारी वैभव उमेश मारणे व विजय रामचंद्र वर्षे दुचाकीवरून दूध संकलन केंद्राचे देखभाल कामासाठी वाटेफळ येथे जात असताना साकत खुर्द शिवारातील उड्डाणपुलावर ट्रॅव्हल्स बस अंधारात उभी होती. त्याला दुचाकीची धडक बसली. या अपघातात विजय वर्षे यांचा मृत्यू झालाय, तर प्रज्वल आदमाणे व वैभव मारणे हे जखमी झाले आहेत. जनसेवा सामाजिक शैक्षणिक प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय डॉक्टर CV Raman बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षेत आत्मा मलिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाच्या आत्मा मलिक सेमी इंग्लिश मीडियम गुरुकुलच्या 37 विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत स्थान मिळवले. या यादीमध्ये श्रेयश नालवडे हा राज्यात प्रथम आला असून श्रेयश भवर राज्यात तृतीय, उन्नती सात्रस व मनस्वी सोनवणे या राज्यात 5व्या स्थानी चमकले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये संशोधनात्मक वृत्ती वाढवणे, विज्ञानाची अभिरुची व वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे हा या परीक्षेमागील मुख्य उद्देश असून आत्मा मलिकमध्ये विज्ञान विषयाचे विविध उपक्रम राबवले जातात. तसेच विज्ञानाच्या विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते. त्यामुळे हे यश प्राप्त झाल्याचे प्राचार्य निरंजन डांगे यांनी सांगितले. गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय विज्ञान कार्यशाळेसाठी निवड झाली आहे. तहसीलदारांनी अनधिकृत वाळू वाहतूक करणारा डंपर कारवाई करण्यासाठी ताब्यात घेऊन तहसील कार्यालयात उभा केला होता. मात्र आरोपीने कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता तहसील कार्यालयाचे गेटचे कुलूप तोडून डंपर पळवून नेलाय. प्रभारी तहसीलदार दीपक हरिभाऊ कारखिले यांच्या फिर्यादीवरून आरोपी तुकाराम विखे यांच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केलाय. तहसीलदार दीपक कारखिले यांनी आदेशानुसार अनधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक प्रतिबंध करण्यासाठी स्वतः कार्यालयातील पथकासह दिनांक 3 जून रोजी पहाटे 3 वाजता कारवाई करत होते. त्यावेळी MH 12 AX 2970 नंबरचा पांढऱ्या रंगाचा अनधिकृत 2 ब्रास वाळूने भरलेला डंपर वाळू वाहतूक करताना आढळून आला. अहिल्यानगर आरणगाव शिवारातील बारगजे पेट्रोल पंपामागील विहिरीत एका अल्पवयीन मुलाचा मृतदेह सापडलाय. मृत युवकाचे नाव सूरज रोहिदास पवार असे असून या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटना रविवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. विहिरीत अल्पवयीन मुलगा बेशुद्ध अवस्थेत आढळल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याचे नातेवाईक परमेश्वर फुलारे यांनी तात्काळ त्यास जिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यास मृत घोषित केले. पुढील तपास पोलीस अंमलदार गांगुर्डे हे करत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.